जय बद्री विशाल, जय बद्री विशाल. स्वेटर वगैरे ते सगळं किंवा कंबल वगैरे एकदम कमी पैशामध्ये, एकदम स्वस्त आहे इथं. मी आता रेट विचारला इथं इथं दीडशे दोनशेला कंबल आहेत फक्त अंगावर घ्यायचे. सब छोड़ो, मेरे को वजन की माना दिखाओ. मंदिराच्या बरोबर समोर ना इकडे दोन कुंड आहेत. एक लेडीजसाठी तप्त कुंड आहे आणि जेंट्ससाठी नारद कुंड आहे. फ्री चाय काय सांगायलाय, कुठं आहे बघा इथे बद्रीनाथला फ्री चाय भेटलाय आपल्याला. आणि दर्शनाच्या लाईन मध्ये गर्दी भरपूर आहे, नाही नाही म्हणले तरी तीन साडेतीन तास लागतील असा अंदाज आहे. आणि बघू काय काय होतंय, लाईन कधी पुढे जाते, कधी आम्हाला दर्शन मिळतंय. दाखवतो तुम्हाला मंदिर पण समोरून दाखवतो. केदारनाथला जसं आहे ना की खाली गौरीकुंडामध्ये आंघोळ करायची आणि मगच वर जायचं, तसं इथे नियम आहे की <clears throat> Narad कुंडामध्ये आंघोळ करायची आणि मगच वर जायचं बद्रीनाथच्या दर्शनला. आता जाऊन बघायचं.
आम्ही बद्रीनाथला चाललोय, आम्हाला चांगलं वाटालंय. आम्ही चारी धाम आता पूर्ण होते.
हेलो गाइस, मेरा नाम भूपेंद्र और मैं बद्रीनाथ में कपड़े की दुकान है मेरी और मैं।
नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोटके आणि आज मी तुम्हाला नेणार आहे बद्रीनाथ दर्शनला. गाडीतून उतरल्यापासून मंदिरापर्यंत जाण्यापर्यंतचा प्रवास अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. badrinath हे उत्तराखंडातील एक गाव आहे आणि हे उत्तर भारतातील हिमालय पर्वतरांगेत वसलेलं आहे. आणि badrinath हे अलकनंदा नदीच्या काठावर आहे. असं म्हणलं जातं की आद्य शंकराचार्यांनी नवव्या शतकात बद्रीनाथची पुनर्स्थापना केली होती. badrinath हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थान असून चार धामपैकी एक आहे. हे बघा, आता सध्या मी बद्रीनाथला आलोय आणि बद्रीनाथच्या गाडीमधून उतरल्यानंतर ही सगळी पिट्टूवाली भैया बघा कशी गर्दी केल्यात.
मैं अगर इसमें जाऊंगा, इन लोगों की देखभाल कौन करेगा?
आता बघूया काय काय होते, कसं होते, पुढे जाऊया आता इथून पुढे. आणि इथून पुढे जे काय होणार ते मी तुम्हाला दाखवतो. हे सध्या बघितलं काय पार्किंग मध्ये आहे, इथे ही बस लावली आम्ही आणि हे सगळे पिट्टूवाले बघा पेडायला लागल्यात, बसा बसा म्हणून. फक्त दोन किलोमीटरचं अंतर आहे आणि प्रत्येक जण पिट्टूवाले पेडायला लागलेत की आमच्यामध्ये बसा, आमच्यामध्ये बसा. बोलो
माझी को बोलो ना, मेरे साथ लेके चलेंगे।
कौन से कौन से माझी?
यही माझी को बोलो ना।
अरे वो बैठेगी नहीं बैठेगी, कितना पैसा लगेगा?
और और लोग वन थाउजेंड वन थाउजेंड लेते मैं आपको।
फाइव हंड्रेड लेते रहा, फाइव हंड्रेड लेते ना.
हाँ, वन वन थाउजेंड में लिए मैं,
अरे इतना दूर नजदीक तो है ना, दूर का है?
सात सौ में ले जाओ। हाँ भाई सब आप पूछिए ना।
<laughs> उनको पूछो, उनको पूछो, सात सौ में उनको ले जाएंगे?
हाँ।
एक मिनट, तो मेरी मम्मी है ना, उनसे पूछता हूँ. मेरी मम्मी आ जाओ इधर, इधर आ जाओ, इधर आ जाओ, मम्मी को है पूछता हूँ. बसल्या काय बसायची अजून? हो बसला तुम्ही पिट्टू मध्ये? <laughs> फक्त दोनशे रुपये. अरे वा वा वा, बघा ना पिट्टू फक्त दोनशे रुपयाला भेटलाय आणि मागे लोकांनी हजार हजार रुपयाला पिट्टू केलाय. म्हणजे <laughs> बघितला काय, एक हजार रुपयाला पिट्टू म्हणायला लागलेले, फक्त दोनशे रुपयाला त्यांना न्यायला लागले. त्याच्यामुळे का नाही या लोकांचं ऐकून काय त्यांच्या नादाला लागू नका. रेट कमी करा, एकदम कमी रेटमध्ये नेतात तुम्हाला आणि तुमचे पैसे वाचतील तेवढेच. बद्रीनाथला जाताना रस्ता एकदम छोटासा आहे आणि जास्त काय मोठं नाही आहे. आणि आता इथनं पुढे जाऊन आपण बघायचं की केवढंसं आहे, अंतर केवढं आहे वगैरे. इथे बद्रीनाथला का नाही भरपूर थंडी असल्यामुळे सगळीकडे बघा शॉलचे, स्वेटरचे, स्कार्फचे वगैरे दुकान आहेत. आणि इथे जास्त तर तेच दुकान आहेत. हॉटेल पण आहे तिथे चहा वगैरे प्यायला, नाश्ता करायला. मग सगळे जास्त तर तेच दुकान आहेत. बघा इथे एवढ्या थंडीमध्ये आमची लोक उभारून चहा प्यायला लागल्यात. होय काय चहामुळे गरम वाटतंय काय?
मोफत आहे ती.
फ्री चाय काय सांगायलाय, कुठं आहे? बघा इथे बद्रीनाथला फ्री चाय भेटलाय आपल्याला. हे समोर बघा बद्रीनाथला जाताना रस्त्यावर असंच एका ठिकाणी हे दादा बघा फ्रीमध्ये चाय सर्व्हिस करायला लागलेत सगळ्यांसाठी. बघा मला पण चाय भेटलाय फ्रीमध्ये आणि मला आश्चर्य वाटतंय की एवढा मला म्हणजे भरपूर चाय त्यांनी फ्रीमध्ये द्यायला लागल्यात. नाही नाही म्हणले तरी वीस तीस रुपयाला कप असेल, पण हे फ्रीमध्ये द्यायला लागल्यात. यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
चहा पितेल.
कोणतरी एकटं नाही, चांगलं बोला. मी फास्ट बोललो, तुम्ही शिस्तात बोला. तुम्हाला काय बोलायचं तुम्ही सांगितलं.
एक जण बोला, एक जण.
हा बोला, तुम्ही बोला.
हा, आम्ही बद्रीनाथला चाललोय. आम्हाला चांगलं वाटालंय, मस्त वाटायला लागलंय. आमचं चारी धाम आता पूर्ण होतंय.
बघितलं काय, शेवटच्या धामला चाललोय आम्ही आणि जाताना चाय काय भेटला काय मावशी खुशच झाल्या बघा.
आणि खूप आनंद घेतला आहे.
खरोखर मिळाला.
बद्री केदारनाथचा खूप आनंद घे आनंद वाटतोय आम्हाला. इथं स्वर्गात आल्यासारखं वाटत.
स्वर्गच आहे.
हेलो गाइस, मेरा नाम भूपेंद्र और मैं बद्रीनाथ में कपड़े की दुकान है मेरी और मैं यहाँ पे कपड़े मतलब कपड़े बेचता हूँ। और ये सामने जो है मतलब यहाँ पे चाय का भंडारा जो है कि निःशुल्क सेवा यहाँ पे दी जा रही है। मतलब लगभग ना भी हो तो ये बीस पच्चीस दिनों से मतलब ये भंडारा चाय का जो है कि परमानेंट लोगों को दिया जा रहा है। और जो बद्रीनाथ में सबसे अच्छी बात है वो है यहाँ का वातावरण, सबसे शुद्ध और स्वच्छ। बद्रीनाथ में सबसे ज़्यादा वातावरण शुद्ध और स्वच्छ है। और मंदिर सुबह चार बजे को खुल जाता है और दिन में दो बजे को मतलब खाने का लंच ब्रेक होता है और उसके बाद तीन बजे बाद वो पूरा रात के दस बजे तक खुला रहता है,
मतलब दोन से तीन बजे तक बंद रहता.
बंद रहता है, लंच ब्रेक रहता है उसमें। धन्यवाद।
सध्या बघा इकडं थंडी एवढी आहे की काय बोलायला पण जमना झाले. हे वातावरण बघा किती सुंदर आहे. वर छान चंद्र दिसायला लागलाय आणि हे पर्वत बघा, पर्वतावर बर्फ जमलेले आहेत आणि डोंगरावर ऊन पडल्यामुळे एकदम छान सुंदर दिसायला लागलंय. त्याचं सौंदर्य आणि जरा वाढलंय. आणि सकाळी उठून आम्ही हॉटेल रूमवर इथं आलोय, पण आंघोळ अजून कोण केलेली नाही आहे, त्यामुळं फ्रेश काय एवढं नाही आहे. आता जाऊन इथं नारद कुंडावर जाऊन आंघोळ करायचे सगळेजण आणि मग बघायचं कसं गरम पाणी वगैरे, म्हणजे गरम पण गरम पाण्याचं कुंड इथं नारद कुंड, त्याच्यामध्ये आंघोळ करायची आहे आणि तिथला अनुभव काय वाटतोय कसं वाटतंय ते बघायचं. केदारनाथला जसं आहे ना की खाली गौरीकुंडामध्ये आंघोळ करायची आणि मगच वर जायचं, तसं इथे नियम आहे की नारद कुंडामध्ये आंघोळ करायची आणि मगच वर जायचं बद्रीनाथच्या दर्शनला. आता जाऊन बघायचं नारद कुंड केवढा आहे, कसं गरम पाणी वगैरे, आणि मग त्याचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. स्वेटर वगैरे ते सगळं किंवा कंबल वगैरे एकदम कमी पैशामध्ये एकदम स्वस्त इथं. मी आता रेट विचारला इथं रेग्युलर रेटपेक्षा भरपूर कमीमध्ये येतं. आणि काल मी एका ठिकाणी कंबल विचारलेलं सातशे साडेसातशेला होतं, इथं दीडशे दोनशेला कंबल आहेत फक्त अंगावर घ्यायचे, एकदम स्वस्त आहेत. त्यामुळं जर खरेदी करायची असली तर तुम्ही ते करू शकता खरेदी, काय अडचण नाही, एकदम स्वस्तात मस्त आहेत सगळे. भैया ये क्या है, लस्सी है क्या?
ये मलाई वाला दूध है भैया,
मलाई वाला दूध कितने रुपए का है?
ये पचास का है, चालीस का है।
पचास का चालीस का. ओके. येताना येताना बघायचं, येताना ट्राय करायचं आपण. आता दर्शन वगैरे घ्यायचं, आंघोळ करायची पहिला आणि येताना ट्राय करायचं. बघता बघता मंदिर जवळ आलेलं आहे आणि काय जास्त अंतर नाही आहे. मी तर म्हणतोय एक ते दीड किलोमीटर आहे. आणि
केदारनाथ पे आए हैं।
बोलो बद्री विशाल की. बघा मंदिर एकदम समोर आहे आणि काय लांब नाही आहे. आणि उगाच ते पिट्टूवाले भैया म्हणतात की चार किलोमीटर आहे, पिट्टू करा, हजार रुपये, दीड हजार रुपये, दोन हजार रुपये, काय गरज नाही त्याची. बघा हे मंदिर बरोबर समोर आहे, badrinath टेम्पल. तिकडून पण लोक यायला लागल्यात आणि या साईडनं पण लोक यायला लागल्यात, दोन्ही साईडनं सगळे मिळून बघा इकडून चालल्यात. आता आपण नारद कुंड कुठं आहे बघायचं आहे. बघा इथं हे बघा, श्री बद्रीनाथ मंदिर, तप्त कुंड आणि ब्रह्म कपाल. बघा हे समोर आपलं बद्रीनाथचं मंदिर आहे. हे समोर बद्रीनाथचं मंदिर आहे आणि हा हा आपल्याला इकडून डाव्या साईडनं जावं लागणार आहे या पुलावरनं असं, आणि खालून मस्त नदी व्हायला लागल्या, इकडून पण जायला जागा आहे. आणि बघा थोडंसं पाणी घाण झालेलं आहे, पण काय अडचण नाही, शेवटी गंगेला फोर्स आहे. हे समोर मंदिर आहे, भरपूर सुंदर मंदिर आहे. चला मंदिरात जाऊन बघूया आपण. चला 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 चला.
मंदिर जाने वाले तुलसी.
अंतर एकदम कमी आहे, फक्त मंदिरला जाताना गर्दी जास्त जास्त लोकांची गर्दी आहे, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आहे, नाही तर बाकीचं काय नाही. मंदिर एकदम जवळ आहे.